चंदनाचे हात पाय ही चंदन, परिसा नाही न कोणी अंग, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा तीन चरणाचा अभंग सेवेकरता घेतला आहे आणि या अभंगातून माझे जगद्गुरु श्री तुकोबाराय सज्जनाचं महत्त्व प्रतिपादन करतात. का सज्जनाचं महत्त्व प्रतिपादन करतात? या जगाचा जर सृष्टीचा जर विचार केला, जगामध्ये सज्जनाचं वर्णन का केलं तुकोबारायांनी? तर सज्जनाचा मान सज्जन माणसामुळे वाढला नाही आबा, तर सज्जनाचा मान दुर्जन माणसामुळे वाढलेला आहे. अभंग छोटा आहे तीन चरणाचा, पण अर्थाने फार खूप मोठा आहे. पहा, साधूचे शब्द जरी छोटे असले आबा तरी त्याचा अर्थ मान आहे. मला सांगा, विंचवाची नांगी दिसायला कशी आहे? लहान आहे, पण त्याचं कर्तृत्व फार मोठं आहे. सापाचा दात दिसायला लहान आहे, त्याचं कर्तृत्व फार मोठं आहे. दिव्याची ज्योत दिसायला लहान आहे, पण त्याचं कर्तृत्व फार मोठं आहे. तसं साधूचे शब्द देखील लहान जरी असले ते अर्थाने महान आहे. तृणाग्न मेळे समरस झाले तैसे जपतारी. कारण की साधूचे शब्द महाराज अनुभव देतात, तुमचे आमचे शब्द निरर्थक ठरतात. का? कारण की साधूच्या शब्दाच्या पाठीमागे अनुभव आहे आणि तुमच्या आमच्या शब्दामागे अनुभव नाही. कारण की तुमचे आमचे शब्द दुसऱ्याचं कल्याण करू शकणार नाहीत. साधूचे शब्द जरी आपण ऐकले, अरे अनुभव जर घेतला, ते आपला उद्धार करतात. का? तर रामकथेमध्ये महाराज तुळशीदास महाराज वंदना करतात त्या सरस्वती मातेला पहिल्या श्लोकामध्ये, वंदे वाणी विनायको. का सरस्वतीला नमस्कार केला आणि गणपतीला का नमस्कार केला? तर तुळशीदास महाराजांनी सांगितलं, सरस्वती ही वाणीची देवता आहे आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. ज्या ठिकाणी ज्ञान असेल त्या ठिकाणी वाणी असणं महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी वाणी असेल त्या ठिकाणी ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. का? ज्ञान आहे भरपूर, पण जर वाणी नसेल तर काय उपयोग आहे का हो? नाही. मी माझ्या स्वतः पदरचं बोलत नाही. ज्ञानोबा म्हणतात, अनेक मोराच्या मोर आहे आणि मोराचा पंख, त्या पंखाला अनेक पिसं आहेत, पिसाला अनेक दोर आहेत त्या पिसाला, पण त्या मोराला दिसतात का? दिसत नाही. का? ते जसे निरक्त आहे, त्याला डोळे आहेत पण दिसतंय का? दिसत नाही. तसं आपल्याकडे भरपूर ज्ञान आहे हो, पण काय उपयोग नाही. आपल्याकडे जर आध्यात्मिक जर ज्ञान नसेल तर उपयोग होणार नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
शब्द हे अंतकरणापासून आपल्या समोर येत असतात. का? झाड मानस जाणी जे बोले, झाड जाणी जे फुले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. माणूस हा कळतो महाराज त्याच्या कर्मावरून. आपल्या जीवनामध्ये जर समाधानाचा भोग प्राप्त होत असेल, आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत असेल, तर आपण असं समजायचं आपल्या पूर्वजन्माचं काहीतरी पुण्य असेल. आपल्या पूर्वजन्माच्या पुण्याईमुळं आपल्या जीवनामध्ये सुख समाधान चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि आपल्या जीवनामध्ये काहीतरी आपल्याकडून कर्म विचित्रित घडत असेल तर आपलं समजावं आपल्या पहिल्या जन्माचं काहीतरी पाप आहे. जोपर्यंत महाराज जीवनामध्ये चांगलं कर्म घडत असेल तर देवाचे उपकार मानले पाहिजे. का? कारण की जसं जसं कर्म करेल तसं माणसाला आपल्याला भरत असतं बाबा. कारण की जीवनामध्ये उत्तम भोग भेटला तर देवाची कृपा म्हणावं लागेल. कारण की जीवनामध्ये महाराज आपलंच कर्म चांगलं आहे हो, पण एखाद्या आपल्या हाताकडून वाईट कर्म घडलं तर आपण देवावर रुसायचं नाही का? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आता देवा का रुसावे, मनाशी पुसावे काय केले. देवावर रुसायचं नाही. जसं आपलं कर्म असेल, जसं आपलं पुण्याचा समाधी असेल ते आपल्याला भोगावं लागतं. कसं? कारण की कुणावर रुसायचं नाही, देवावर रुसायचा अधिकार नाही. का? कारण की देवाच्या बापाला सुद्धा कर्म चुकलं नाही, आपल्याला चुकणार आहे का नाही? ज्यावेळेस दशरथजी महाराज आता मरणाच्या शय्येवर पडलेले आहेत आणि मरणाच्या शय्येवर पडल्यानंतर महाराज त्या दशरथजींना त्या डोळ्यासमोर भिंतीवर चित्र दिसते आपण केलेलं कर्म. त्यावेळेस कौशल्या माता म्हणते, आपण दशरथजी तुम्हाला रडायला काय झालं हो? आपण तर क्षत्रियाच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं पाहिजे, पाणी नाही आले पाहिजे. त्याच वेळेस दशरथजी म्हणतात, अगं त्या मला भिंतीवर चित्र दिसते, त्या लहान मुलाला मी बाण मारलेला आहे आणि बाण मारल्यामुळे माझ्याकडून एक ब्रह्महत्येचं पाप घडलेलं आहे आणि त्याच्या पाप घडल्यामुळे त्यांच्या वडिलांनी मला शाप दिला आहे. आम्हाशी दिले पुत्र दुःख, तुझशी पावशी पुत्र दुःख. का? कारण की त्या शाप दिल्यानंतर ते दशरथजी म्हणतात, मला हे माझं कर्म भोगावं लागलं. दशरथजी म्हणतात, रामा ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला जाण्याचं कारण कोण आहे? आजपर्यंत मला माहीत होतं रामाच्या वनवासाला कारण कोण आहे. रामाच्या वनवासाला कारण मंथरा नाही, रामाच्या वनवासाला कारण मंदोदरी नाही, रामाच्या वनवासाला कारण महाराज भरताची गैरहजेरी नाही, रामाच्या वनवासाला कारण माझी हजेरी आहे. कारण की मी केलेलं कर्म महाराज, केलेलं कर्म देवाच्या बापालाही चुकलं नाही, ते आपल्याला टाळावं लागलं. वर्तमान आपल्या जीवनामध्ये जर आपलं वर्तमान जीवन जर चांगलं असेल तर आपल्या जीवनामध्ये भविष्य होणार आहे. का? कारण की केलेलं कर्म पुण्यानं टाळावं लागतं. माणूस हा महाराज केलेल्या कर्मानं सुचत असतो, झाड हे फुलानं कळत असतं आणि जीवनामध्ये म्हणून माणसानं केलेलं कर्म उपस्थित केलं पाहिजे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग जरी लहान असला तरी अर्थाने महान आहे. जगद्गुरु तुकोबारायाला जाऊन आज 375 वर्ष झाले का, तरी पण तुकोबारायांच्या शब्दावर आपली किती पावर आहे, अधिकार आहे, त्यांच्या शब्दाच्या मागे अनुभव आहे. आज माझ्या ज्ञानोबारायाला जाऊन 728 वर्ष झालं. ज्ञानोबारायांचा 728वा सन्मानजी संजीवन सोहळा झाला महाराज. का? कारण की साधूच्या शब्दाच्या मागे अनुभव आहे. तुमचे आमचे शब्द आहेत ते महाराज निरानुभव आहेत. कारण की साधूच्या शब्दामध्ये आपले शब्द आहेत ना आबा, फक्त आपल्या ओठात आहेत, पण साधूचे शब्द अंतकरणात पोटात असतात. विठाला विठाला
विठाला.
म्हणून अभंग जरी लहान असला तरी महाराज तीन चरणाचा अभंग सेवेकरता घेतलाय. चांगल्या माणसाचा मान जर कोणी वाढवला असेल तर सज्जन माणसाचा मान सज्जन माणसामुळे वाढला नाही, तर या जगामध्ये दुर्जन माणसामुळे सज्जन माणसाचा मान वाढलेला आहे.
म्हणून जीवनामध्ये दुर्जन माणसाची कधी निंदा करायची नाही, कारण दुर्जन माणसाचे एवढे उपकार आहेत. निंदा मत करना किसकी, सच्ची बात है कबीर जी की, सच्चा झुटा दोनों बाई खुदा ने आप बनवाया. कारण की एवढे उपकार जर कोणाचे असतील, सज्जन माणसाचा मान जर कोणी वाढवला असेल तर दुर्जन माणसाने मान वाढवलेला आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
मला सांगा, एक हा दगड आहे, दगड मंदिरामध्ये आता एवढे दगड आहे त्या जंगलामध्ये, प्रत्येक दगड का मंदिरामध्ये गेला नाही हो? का मंदिरामध्ये गेला नाही? कारण की प्रत्येक दगडामध्ये मूर्ती आहे, पण ती मूर्ती महाराज त्या पाथरवडाकडे गेली नाही. जो बनितो ना त्याच्याकडे गेली नाही. ती दगड त्या मंदिराकडे, त्या पाथरवडाकडे एक बार गेला, गेल्यानंतर तो लगेच पूजा करतो का? नाही करीत. पूजा केली, त्याची जर पूजा नाही केली तर लोक त्याला कोणी पाया पडतील का? नाही. तो दगडाची महाराज तो पाथरवड्याकडे येतो आणि पाथरवड्याकडे आल्यानंतर तो महाराज त्याच्यावर बसतो, त्याच्यावर घनाने घाव घालतो आणि एक एक छेद करीत करीत महाराज तो कोरतो. आणि कोरल्यानंतर महाराज डोकं तयार होतं, मुकुट तयार होतो महाराज, डोळे तयार होतात, हात तयार होतात, पाय तयार होतात, सर्व इंद्रिय तयार होतात. मग ती मूर्ती मंदिरात जाते आणि आपण दर्शन घेतो. विठाला विठाला विठाला
ठाला विठाला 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 विठाला
आला विठाला विठाला. कारण की
तुका म्हणे जरी जगे टाकी घाया, जगे टाकी घाया म्हणा.
तुका म्हणे जरी जग टाकी घाया, जग टाकी घाया.
तुका म्हणे जरी जगे टाकी घाया, जगे टाकी घाया.
तुका म्हणे जरी जग टाकी घाया, टाकी घाया.
जगे
त्याच्या पडे पाया, पाया जन्मगा, त्याच्या पडे पाया,
पाया जन जन मगा, त्याच्या पडे पाया जन्म.
त्याच्या पडे पाया तुका म्हणे जरी जगे टाक खाया, त्याच्या पडे पाया जन्मगा, त्याच्या पडे पाया जन्मागा.
तुका म्हणे जरी जग पाया त्याच्या पडे पाया त्याच्या पडे पाया.
पाया त्याच्या पडे पाया जन्मागा.
तुकोबाराय म्हणतात महाराज, एकदा मंदिरामध्ये देव गेल्यानंतर दगड सर्वजण दर्शन घेतात का? तसं महाराज जीवनामध्ये जर तुम्हाला चांगलं बनायचं असेल, तर महाराज या जगामध्ये आपण सर्वांनी आपले घाव सोसले पाहिजे. ज्यावेळेस आपण समाजामध्ये घाव सोसाल त्यावेळेस लोक आपल्याला मानल्याशिवाय राहणार नाहीत. सांगेल तुम्हाला ऐका, एखाद्या माणसा एखादा चांगला माणूस आहे आणि चांगला माणूस मार्गाने जात असेल तर तुम्हाला त्याच्या वाटेमधले फुलं बनता येत नसेल तर बनू नका, पण त्याच्या वाटेतले काटे कधी बनू नका. एखाद्या माणसाला जर जखम झाली असेल तर तुम्हाला मलमपट्टी करता येत नसेल तर करू नका, पण त्याच्या जखमीवर लिंबू आणि मीठ पळण्याचा कधी प्रयत्न करू नका. एखाद्या माणसाला आजारी पडला असेल, एखाद्या माणसाला जर तुम्हाला घर बांधून द्यायचं असेल आणि पैसे जर द्यायचे नसले तर नका देऊ नका. आपण एखाद्याचं जर घर जळत असेल त्याच्यामध्ये राखेल टाकू नका. एखादा माणूस महाराज चांगल्या मार्गाने चलत असेल, जात असेल, तुम्हाला फुलं टाकता येत नसेल टाकू नका, पण काटे कधी टाकू नका. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तुम काटे बनकर मत रहना. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तुम काटे बनकर मत रहना. कबीरदास महाराज म्हणतात, महाराज जीवनामध्ये एवढे उपकार महाराज त्या दुर्जनाचे आहेत. अरे किती उपकार आहेत त्या दुर्जनाचे. दुर्जन त्याही काळात होते, आजही आहेत आणि पुढेही राहणार आहेत. सज्जन माणसं त्याही काळात होते, आजही आहेत आणि पुढे राहणार आहेत. मला सांगा, ज्यावेळेस माझे तुकोबाराय आणि ज्ञानोबाराय महाराज तुमच्या समाजासमोर पुढे आपल्यासमोर आले, कुणाचे उपकार आहेत तो? त्या विसोबा खेचराचे उपकार आहेत. ज्यावेळेस माझी मुक्ताई ज्ञानाई मांडी मागण्याकरता महाराज गेली आणि मांडी मागण्याकरता गेल्यानंतर महाराज त्या सिद्धबेटामध्ये त्याच वेळेस एका हातामध्ये खापर घेतलं आणि खापर घेतल्यानंतर घेणार आणि आता निघणार, तेवढ्यामध्ये विसोबा खेचराचं आगमन झालं. आणि केल्यानंतर त्या हातामधले मुक्ताईचं खापर घेतलं आणि ते खापर महाराज मोडून टाकलं, मातीमध्ये मिसळलं. मुक्ताई रडत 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 महाराज सिद्धबेटाकडे निघली गेली आणि ज्ञानदादाला सांगू लागली, दादा तुम्हाला मांडे खाण्याची इच्छा झाली, मी खापर मला दिलं हो, पण त्या विसोबा खेचराने कापड मोडून टाकलं. खापर मोडून टाकलं म्हणल्यानंतर ज्ञानोबाराय काय म्हणले, अगं अगं तुझा ज्ञानेश्वर दादा असताना तुला काय गरज आहे खापर मागायची? ज्ञानोबारायांनी महाराज अग्नीच्या द्वारा आपली पाठ तप्त केली आणि सांगू लागली, मुक्ताई मांडी भाजायला सुरुवात कर. त्याच वेळेस महाराज मुक्ताई लहान आहे आणि लहान मुक्ताईचे हातही छोटे छोटे आहेत, छोटे छोटे महाराज मांडी केले, ज्ञानोबारायांच्या पाठीवर भाजले. सोपान काका निवृत्ती दादा ज्ञानोबाराय महाराज मांडे खाण्याकरता बसले आणि बसल्यानंतर त्याच वेळेस माझी मुक्ताई महाराज मांडे करत होती आणि त्या खिडकीमधून विसोबा खेचर पाहत होता. मुक्ताईने आवाज दिला, दादा दादा लांबून काय पाहता हो तुम्ही, या ना इकडे मधी मांडे खाला. काय अंतकरण असलो साधूचं. एक भागाला प्रसंग आठवा, खाण्याकरता ज्यांनी खापर मिळू दिलं नाही त्यांना डबल इकडे खाण्याकरता बोलिलं मुक्ताईला. मुक्ताईने आवाज दिला, लांबून काय पाहता, या ना तुम्ही प्रसाद घ्या ना. त्याच वेळेस महाराज विसोबा खेचरमध्ये आला, त्यांनाही महाराज प्रसाद लाभला. मला सांगायचा विषय असा आहे, त्या जर विसोबा खेचरांनी जर खापर जर मिळू दिलं नसतं तर आपल्याला आज ज्ञानोबाराय कळाले असते का? नाही नाही. म्हणून दुर्जनाचे देखील आपल्यावर उपकार आहेत. विठाला विठाला विठाला. अरे जंगलामध्ये जर सगळी झाडं चंदनाचे असते तर त्या भिल्लाच्या लोकांनी त्याचं सरपण बनवलं असतं. त्या जंगलामध्ये अनेक झाडं लिंबाचे बाबळीचे आहेत म्हणून महाराज चंदनाला महत्व आहे. अनेक खाणी गारांचे आहेत म्हणून हिर्याला महत्व आहे. तसं समाजामध्ये अनेक सज्जन माणसं, अनेक दुर्जन माणसं आहेत म्हणून सज्जनाला महत्व आहे. का? एखाद्या जर शिष्याला आपण कपडे धुवाई दिले आबा तर तो साबण मागेल. एखाद्या धोब्याला जर आपण कपडे धुवाई दिले तर तो पैसे मागेल. पण हा निंदा करणारा आहे ना, हा पाप करणारा दुर्जन आहे ना, पैसे घेणार नाही. कारण की जगावर या दुर्जनाचे उपकार आहेत म्हणून निंदा स्वतः करतो आणि आपल्याला स्वतःला तो स्वतः नरकामध्ये जातो आणि आपल्याला स्वर्गाला पाठवतो, म्हणून त्याचे उपकार आहेत. जगद्गुरु तुकोबारायांनी सज्जनाचं महत्त्व सांगितलं आणि संतांचं लक्षण सांगितलं. काय संतांचं लक्षण आहे महाराज? तुकोबारायांच्या गाथेचं चिंतन केलं, अवलोकन केलं तर तुकोबारायांच्या गाथेमध्ये महाराज वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी गाथ्यामध्ये वर्णन केलं. संत महात्मे सहजासहजी कळत नाहीत, कारण की सहजासहजी कळणं आणि सहजासहजी भेटणं संत सोपे नाहीत महाराज. म्हणून तुकोबारायांच्या गाथेमध्ये अवलोकन केलं, चिंतन केलं, वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी गाथ्यामध्ये महिमा सांगितला. कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या संगतीचं महत्त्व सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांचा महिमा सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांची स्वरूपता सांगतात, जगद्गुरु श्री तुकोबाराय कधी कधी दुर्लभता सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या उपकाराचा महिमा सांगतात. वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबाराय गाथेमध्ये वर्णन केलंय. संतांचा महिमा किती लौकिक आहे महाराज, सांगेल तुम्हाला. पहा, एखाद्या सामान्य माणसाचा जर दादा महिमा कळायचा असेल तर त्या माणसाचा आधी आपल्याला त्या सगळं चरित्र पाहिलं पाहिजे. माणसाचं आपण अगोदर चरित्र पाहिलं तर तो माणूस अगोदर कळत असतो. तसं संतांचा महिमा आपल्याला पाहायचा असेल तर त्याला संतच व्हावं लागतं. संतांचा महिमा कळण्याकरता संत व्हावं लागतं. संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, किंवा भक्ताचा महिमा भक्ताची जाणती दुर्लभया गती आणि काती. कारण की संतांचा महिमा कळण्याकरता संत व्हावं लागतं. पहा, संतांचं एक स्वरूप असतं आणि संतांचं एक कर्तृत्व असतं.
ज्यावेळेस माणसाला स्वरूप कळत नाही त्यावेळेस कर्तृत्वाचं अवलोकन करावं लागतं. बऱ्याच माणसांना माझे ज्ञानोबाराय माहीत नाहीत आबा, पण ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला म्हणून जगाला ज्ञानोबाराय कळाले. बऱ्याच ज्ञानोबारायांनी महाराज माझ्या ज्ञानोबारायांनी भिंत चालवली म्हणून ज्ञानोबाराय कळाले. अहो ज्ञानोबाराय रेडा बोलवण्याकरता आणि भिंत चालवण्याकरता आले नव्हते. कारण की ज्ञानोबाराय रेडा बोलण्याचं काय नवल आहे, आमच्यासारखे रेडे ज्ञानोबाराय बोलवतात. कारण की महाराज ज्ञानोबारायांचा अधिकार एवढा, ज्यावेळेस ज्ञानोबारायांचं स्वरूप जवळ कळत नाही तोपर्यंत कर्तृत्वाचं अवलोकन करावं लागतं. संत हे अंतरंगाने असतात आणि अंतरंगाचा महिमा सामान्य माणसाला कळत नाही. संतांचा महिमा विशेष आहे म्हणून संतांच्या महिमाचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. कधी कधी जगद्गुरु तुकोबारायांनी संतांच्या संगतीचं महत्त्व सांगितलं. संतांची जीवनामध्ये संगत झाल्यानंतर जीवनामध्ये कोणत्याच प्रकारची आस राहत नाही. हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम त्यांचे दास पुढे आस उरेना.
म्हणविता त्यांचे दास पुढे
संतांची जीवनामध्ये आपली क्षणभर जरी संगत घडली तर जीवनाचं कल्याण होल्याशिवाय राहत नाही. कारण की माणूस घडतो ही संगतीनं आणि माणूस बिघडतो ही संगतीनं. जीवनामध्ये क्षणभर जरी संतांची संगत झाली तर जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. अर्ध क्षण घडता संतांची संगती आणि तेने होय शांती महत्वापा म्हणून जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या संगतीचं महत्त्व सांगतात. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये चिंतन केलं तर जगद्गुरु तुकोबारायांच्या अवताराचा महिमा सांगितला. काय जगद्गुरु तुकोबारायांचा अवताराचा महिमा महाराज? जगद्गुरु तुकोबाराय या भूतलावर कशा करता येतात? येते उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. उपकार करण्याकरता संत महात्मे या भूतलावर येतात. का? जे आडमार्गानं चाललेलं जग आहे ना त्याला सन्मार्ग दाखवण्याकरता संत महात्मे अवतार धारण करा. संत महात्मे या भूतलावर अवतार धारण करण्याकरता येतात.
उपकारासाठी.
म्हणून संतांच्या अवताराचा देखील विशेष महिमा. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराय जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्याकरता संत महात्मे अवतार घेतात. तुकोबारायांनी एका ठिकाणी सांगितलं अवतार कशा करता धारण करायचा, स्वतंत्र सांगितलं. घेई नमी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारी. कारण की तुकोबारायांचा अवतार जगाचा कल्याण करताय. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे म्हणून संतांच्या अवताराचा देखील महिमा सांगितला. संतांचे स्वरूपा देखील सांगितली. संतांचं आणि देवाचं स्वरूप एक आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. जगद्गुरु तुकोबारायांनी वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी महिमा सांगितला. आणि एक लक्षण सांगितलं तुकोबारायांचं, ते लक्षण कोणचं महाराज? पहा, एखाद्या वेळेस एखादी गोष्ट प्राप्त झाली आपल्याला, ऐका, आणि ती वस्तू प्राप्त झाल्यानंतर महाराज त्यामध्ये जास्त आनंद नाही, कारण की मिळण्यापेक्षा त्या गोष्टीमध्ये कळण्यात आनंद आहे. म्हणून महाराज संतांचं एक आवर्जून लक्षण महाराज तेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
हा.